हॅलो, नमस्कार. आजचा जो टॉपिक आहे तो गणित विषयाशी संदर्भात आहे. दैनंदिन जीवनाशी त्याचा संबंध कसा आहे ते आपण पाहणार आहोत. तर प्रत्येक व्यक्तीला कर्जावर रक्कम घ्यावी लागते, मग व्याजही द्यावं लागतं. व्याजाची रक्कम किती प्रमाणात घेतली जाते तर भरमसाठ उकळली जाते. विशेषतः स्लम एरिया आणि खेडेगाव यामध्ये ती रक्कम जास्त उकळली जाते आणि गरीब गरीबच राहतो, श्रीमंत श्रीमंतच होतो आणखी. पहा, मग आता हे त्याचं प्रॅक्टिकल आपण बघणार आहोत. मी एकदा व्हिजिटला गेलेले होते, तिथे एका मुलीवर तसा प्रसंग आलेला होता. तिला ते समजावून सांगावं लागलं आणि गणित विषय कसा उपयोगी होतो आहे ते तिला समजावून सांगितल्यामुळे तिने गणितात फार प्रगती केली. हा, तिला आम्ही सरळ व्याजाचं सूत्र विचारलेलं होतं. तिने सरळ व्याजाचं सूत्र सांगितलं, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ. म्हणजे मुद्दल म्हणजे कर्जाऊ रक्कम, दर म्हटलं की व्याजाची रक्कम आहे ती शंभर रुपयावरती व्याज आहे ते, आणि काळ म्हणजे किती वर्षासाठी आहे. तर पहा, सरळ व्याजाचं सूत्र मदक भागिले शंभर किंवा म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. म्हणजे ह्या तिन्ही प्रकारामध्ये आपण लिहू शकतो. तिन्हींचा उद्देश एकच आहे. तर प्रॅक्टिकल आपण पाहणार आहोत. तर त्यांनी काय कर्जाऊ रक्कम घेतलेली होती, पहा पाच हजार घेतलेली होती, दोन टक्क्यांनी घेतलेली होती. पण दोन टक्के वर्षाचं एक एका महिन्याचं आहे ते त्यांनी समजावून दिलेलं नव्हतं. आता प्रॅक्टिकल आपण पाहणार आहोत गणिताशी संपर्क कसा आहे त्याचा, पहा संबंध कसा आहे, सॉरी सरळ व्याज बरोबर पाच हजार गुणिले दोन गुणिले एक, एक वर्ष आहे. पहा इथे भागिले शंभर. गणिती क्रियेमध्ये शॉर्टकट आहे हा. शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला. शंभरने जरी पाच हजारला भाग दिला तरी पन्नास येते. पन्नास गुणिले दोन बरोबर शंभर. म्हणजे त्यांचं शंभर रुपये हे वर्षाचं व्याज गेलेलं होतं. प्रत्येक महिन्याला मात्र त्यांनी शंभर रुपये घेतले आणि या व्याजाचा हप्ता दिला तो, आणि पाचशे रुपये मुदलाचा हप्ता, एकूण सहाशे रुपये दर महिन्याला त्यांचं जात होतं. तर एकूण वर्षाचे बाराशे रुपये व्याज गेलं. म्हणजे एकूण रक्कम त्यांना वर्षाअखेरी सहा हजार दोनशे ही द्यावी लागली. पण आता हे सहा हजार दोनशे म्हणजे बाराशे कसं आलं हे पाहणार आहोत आपण. तिथे ते सरळ व्याजाचं सूत्र आहे. यात रक्कम आपण घातलेली सरळ व्याज आणि पाच हजार गुणिले दर गुणिले एक असं टाकलेलं आहे. भागिले शंभर, शून्य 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 गेला, राहिले पन्नास, पन्नास दरला गुणिले म्हणून इथे भागिले आले. आणि पन्नासने जर डायरेक्ट भाग दिला तरी चोवीस उत्तर येतं. असंही सिंगलने दिलं, शून्य गेला शून्य गेला, पाचने डायरेक्ट एकशे वीसला भागलं तरी चोवीस उत्तर येतं. म्हणजे दर किती आला चोवीस, म्हणजे शंभर रुपयावरती चोवीस रुपये एक्स्ट्रा व्याज, म्हणजे व्याज गेलं त्यांचं. आणि सांगितले की दोन टक्के, दोन सांगितले, म्हणजे पा पाच हजारावरती चोवीस टक्क्यांनी जर दिलेलं आहे तर शंभर रुपये खरे आहेत व्याजाचा दर. आणि आता त्यांच्याकडून उकळले किती, म्हणजे बाराशे वजा शंभर जर गेले तर अकराशे रुपये त्यांच्याकडून जास्त घेण्यात आलेलं होतं, म्हणजे त्यांना फसवलं गेलं होतं. शिवाय पाचशेने हप्ता दिला तर पाच हजार रुपये हे दहा महिन्यातच संपतात आहे, म्हणजे एक्स्ट्रा आणखी पैसे त्यांच्याकडून व्याजाचे उकळले गेले.